नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. देवा निढळावरी हात दोन्ही, देवा निढळावरी हात दोन्ही, पाहे चक्रपाणी वाट तुझी. धाव गा धाव सख्या पांडुरंगा, जीवी जीव लगा माय बापा. तुझविण ओस दिसती दाही दिशा, धाव जगदीशा मजसाठी. नामा म्हणे काय बैसलो निवांत, धावतो अनंत भक्तांसाठी. संत नामदेव. नामदेव महाराज पांडुरंगाला आपल्या सख्याच्या रूपामध्ये बघतोय. पांडुरंगाला जीवलग असेही संबोधत आहेत. पांडुरंग दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा आहे. नामदेव महाराज म्हणत आहेत, तूच माझा सखा आहेस, तू माझा मायबापही आहेस, भक्तासाठी धावून ये, तुझ्याशिवाय मला आता काहीही दिसत नाही. या दाही दिशा तुझ्या विना मला ओस वाटतात. नामदेव महाराजांचे पांडुरंगाशी सख्यत्व होते. ते पांडुरंगाशी बोलायचे, करुणा भाकायचे, प्रसंगी सख्यत्वाच्या नात्याने भांडायचेही. आत्मदर्शनासाठी व्याकुळ झालेले नामदेव महाराज पांडुरंगाला म्हणतात, काहीच मी नव्हे ऐसे जरी केले तरी का जन्मविले पांडुरंगा. काय ब्रह्मज्ञान सांगशील माते, खातयान खाते न देखेची. आपल्या प्रत्येक कामामध्ये विठुराया आपल्या मदतीला येतो, ही भावना संत जनाबाई यांची होती. त्या म्हणतात, ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा करी. वृंदावनामध्ये असताना आणि नंतरही गोपगोपींची श्रीकृष्णावर सख्य भक्ती होती. उद्धव हा ज्ञानी भक्त, अर्जुन हा कर्ममार्गी आणि सुदामा हा भक्तिमार्गी भक्त. हे तिघेही सख्य भक्तीचे उत्तम उदाहरण आहेत. अर्जुन हा श्रीकृष्णाचा भाचा. सुरुवातीला त्याचे नाते भाचा, सखा असे होते. तो उत्तम योद्धा तरीही सुमनू नामधारी अनन्य भक्त होता. प्रत्यक्ष कौरव पांडव युद्धाच्या वेळी अर्जुनाला भगवंतांनी उपदेश केला. तोच भगवद्गीता या ग्रंथरूपानं प्रसिद्ध आहे. यामध्ये अर्जुनाच्या मनस्थितीमध्ये झालेल्या बदलाची आपल्याला कल्पना येते. प्रथम तो पूर्ण शरणागत झाला, म्हणजेच त्याच्यामध्ये दास्यत्व भाव निर्माण झाला. यानंतर सुरुवातीला श्रीकृष्णाला केवळ सखा मानणाऱ्या अर्जुनाचे श्रीकृष्णाप्रती सख्य भक्तीमध्ये रूपांतर झाले.